डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंबाची सत्तापिपासू वृत्ती, ज्याची सुरुवात खऱ्या अर्थानं दोन हजार सहा पासून झाली, की स्वतःच्या सत्तेसाठी स्वतःच्या सख्या चुलत भावाला सुद्धा संपवणारी ही मंडळी, मला वाटतं ह्या मंडळीकडनं ह्याच्यापेक्षा काय वेगळी अपेक्षा असू शकते. आज त्याचा कळस झालाय. मला आपल्याला थोडी आठवण करून द्यायची आहे की दोन हजार एकोणीसमध्ये राणा पाटलाचा पराभव लोकसभेच्या निवडणुकीत झाल्याच्या नंतर अगदी सहा महिन्यातच मला वाटते वर्गात सुद्धा यांना कुणी मॉनिटर केलं नसेल, पण शरदचंद्रजी पवार साहेबांनी यांना डायरेक्ट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री केलं. त्यांचे वडील चाळीस वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते मंत्री म्हणून. असं असताना सुद्धा त्या शरदचंद्रजी पवार साहेबाला ह्याने क्षणाचाही विचार न करता की आता आपली काही सत्ता येत नाही आणि सत्ता पिपासू वृत्तीमुळं सत्तेच्या पक्षाकडे जायचंय ह्या भावनेतनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस त्यांचं म्हणणं होतं की आता प्रवेश का केला तर विकासासाठी. मला वाटतं पवार साहेब सुद्धा स्वतः म्हणले की अरे बाबा चाळीस वर्ष तूच मंत्री होता, मग केलंच काय? आज मला वाटतं त्यांची ती सत्ता पिपासू वृत्ती उघडी पडली. भारतीय जनता पार्टीचे आमदार असलेले राणा पाटील यांच्या सुविद्य पत्नी मितभाषी त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत कशासाठी? खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी. आपल्याला माहिती आहे जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष जरी करायचं असलं तरी घरातलाच माणूस त्यांना त्या ठिकाणी लागतो. ह्या पद्धतीनं विकास फक्त नावाला आहे, विकास फक्त लोकांना सांगण्यासाठी आहे. प्रत्यक्षात खरी परिस्थिती अशी आहे की चाळीस वर्ष ज्या जिल्ह्याचं नेतृत्व आपण केलं तो जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या म्हणजेच ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्टच्या यादीत नंबर तीनला भारतभरात येतो. आणि ह्या जिल्ह्याचं नेतृत्व करणारे जे खासदार होते डॉक्टर पद्मसिंह पाटील ते मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत क्रमांक तीनला येतात. यावरनं नेमका विकास कुणाचा झालाय हे आपल्या लक्षात येईल. आणि आत्ताचं सुद्धा जे कारण आहे ते एक हास्यास्पद आहे, कारण त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस सोडताना हीच मंडळी अजित पवारांचं नाव घेऊन त्या ठिकाणी बाहेर पडली होती. मला वाटते तेच अजित पवार आज कसे आपलेसे झाले. मला दुःख ह्या गोष्टीचं वाटतंय की पूर्वी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांचा सतरंजा उचल कार्यक्रम होता, पण मला वाटतंय आता त्याच्यात दुःख मला भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्याचं आहे की ज्या बिचाऱ्यांना माहित नव्हतं की कधी भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल, पण तरी सुद्धा तशा संकटाच्या संघर्षाच्या काळात भारतीय जनता पार्टीचा झेंडा ठामपणे हातात ठेवून ही सगळी निष्ठावंत कार्यकर्ते मंडळी लढत होती. मला वाटतंय अशा पद्धतीनं लोकांना गृहीत धरून, लोकांना काहीच समजत नाही, सगळं काय आम्हालाच कळतंय. मला वाटतं ह्या सगळ्या बाबीचा हिशोब येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत जे सात तारखेला मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये निश्चितपणे Dharashiv लोकसभा मतदारसंघातील जनता घेतल्याशिवाय राहणार नाही, मी ठामपणाने सांगतो.
स्टार प्रचारकाच्या यादीत देखील तुम्ही आहेत, मात्र तुमच्या समोर आता महिला उमेदवार आहे. कसं तुम्ही म्हणजे विरोधात बोलताना एक महिला उमेदवार असल्यामुळे तुम्हाला कुठेतरी जड जाणार आहे ते.
मी मी एक तुम्हाला प्रांजळपणे सांगतो, मी बोलत असताना माझ्या माझ्या वाणीवर माझा त्या ठिकाणी पूर्णतः ताबा असतो. पुढच्या माणसाची वृत्ती किती का वाईट असना, मी फार सांभाळून सगळ्या गोष्टी बोलत असतो. आणि आज तुमच्या माध्यमातून सुद्धा आव्हान आहे माझं की महिला उमेदवार आहेत आपल्या पुढं. मी माझ्या कार्यकर्त्यांनाही म्हणलं की आपल्याकडनं कुठल्याही महिलेचा अवमान होणार नाही, ह्या पद्धतीनं आपल्या प्रचाराची त्या ठिकाणी पद्धत असणं अपेक्षित आहे आणि ते ठेवायचं काम आम्ही निश्चितपणे करू, कारण त्या प्रकारचे संस्कार निश्चित आमच्यावर आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.